आक्रोश मराठी न्यूज, जनसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
नवीन वर्षाच्या सुरुवातीस खंबाटकी बोगद्याच्या बाहेर पिकअप आणि कारमध्ये अपघात. हा अपघाता किरकोळ घासाघीस झाल्याच्या कारणावरून दोन्ही वाहन मालकांमध्ये गाडी ओव्हरटॅक करण्याच्या कारणावरून हा अपघात झाला असावा. या अपघातामुळे संपूर्ण वाहतूक विस्कळीत झाली. प्राथमिक माहिती होती की किरकोळ अपघात आहे, पण घटनास्थळी पोहोचता हा गंभीर स्वरूपाचा अपघात आहे असे समजले. आक्रोश मराठी न्यूज, खंडाळा.
नाही ना, उघडा नाही.
चावी दे ना.
या गाडीतली माणसं कुठे?